टाकू.
बाबराव धरा. तुम्ही सरळ व्हा बाबा. धरा, हरा हराला धरा. उलट पूर्ण धरा, मजबूत धरा, सोडू नका आता.
मजबूतच आहे.
दहा पाच वर्ष सोडू नका.
दहा पाच वर्ष काय आता गुच्छ घ्या.
काल आमच्या गावचे लोकप्रिय सरपंच गोविंद बापू ससाने यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेल केज तालुक्याच्या अध्यक्षपदी आदरणीय आडसकर साहेब, आदरणीय ऋषीभैया आडसकर साहेब व जिल्हाध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्वा आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळात आमच्या गावचे सरपंच ओबीसी सेलचं जी तालुका अध्यक्षपद भेटलेले त्यांना, त्या पद्धतीने त्यांची कार्यपद्धती राहील. नुकत्याच एक आठवड्या झाला असेल त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आदरणीय आडसकर साहेबाच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली झालेला आहे.
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड यांनी आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब आणि ऋषीभैया आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मला पक्षामध्ये घेतलं आणि लागलीच त्यांनी तालुक्याची ओबीसी सेल तालुकाध्यक्ष याची जिम्मेदारी दिली. मला सांगायचंय, आजच्या वेळेमध्ये शेतकऱ्यांना खूप मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतंय. आज प्रत्येकाचे जनावर वाहून गेलेले आहेत, शेतातील तोंडाला आलेलं पीक वाहून गेलेलं आहे, काढणीस आलेलं पीक गेलेलं आहे. तर हे सगळे जे प्रश्न आहेत ते एकदम गंभीर स्वरूपाचे झालेले आहेत. तर आमच्या ह्या पदाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे, अजितदादाकडे या शेतकऱ्यांना कसं जास्तीत जास्त मदत भेटणार आहे ह्यासाठी प्रयत्न करणार आहेत. काल आमचे नेते आदरणीय आडसकर साहेब यांनी तहसीलला निवेदन दिलंय. रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावरती गेले आणि बांधावरती जाऊन त्यांनी तहसीलदार साहेबांना सांगितलं की माझ्या शेतकऱ्याला की काहीतरी शासनाकडून लाभ मिळवून द्या. तसं मला नक्की भरोसा आहे की आडसकर साहेब पालकमंत्री अजितदादाच्याही कानावर टाकणार आहेत आणि नक्की शेतकऱ्याला येणाऱ्या काळामध्ये लाभ मिळणार आहे.
दुसरं सांगायचंय, आता मीना सरनं प्रस्तावना केल्याप्रमाणे या पदाला जातीय चष्म्यातून न बघता ओबीसी तालुकाध्यक्ष या पदाला पुरेपूर आज गावागावामध्ये सर्वात जास्त समस्या भेट भेडसावणारी कोणती झाली तर समाजामध्ये तेढ निर्माण झालेले आहे. एवढं तेढ निर्माण झालंय की दोन समाज समोरासमोर आल्यामुळं एकमेकाला बोलायला कोणी तयार होई नाही. तर आपल्याला या पदाच्या माध्यमातून दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही आणि शांतता समाजामध्ये कशी राहील आणि जास्तीत जास्त आपल्याला विकासावर लक्ष कसं केंद्रित करता येईल हे आपल्याला बघायचंय. त्याच्यामुळं कुणीही कुठल्याही अडचणीला असं नाही बोलायला पाहिजे की बाबा हे ओबीसीचे तालुका अध्यक्ष आहेत, दुसऱ्याकडे जायला पाहिजे, तिसऱ्याकडे जायला पाहिजे, असं नाही. प्रत्येकाचं अठरा पगड जाती ज्या गावागावामध्ये राहत आहेत पूर्ण तालुक्यामध्ये, त्यांनी प्रत्येकानं आपल्या ज्या समस्या असतील त्या समस्या कानावर घातल्या पाहिजेत आणि त्या समस्याला नक्कीच आम्ही अजितदादाच्या माध्यमातून, आडसकर साहेबाच्या माध्यमातून सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. मला अजून दुसरा एक बोलायचंय, गावागावामध्ये प्रत्येक विषयी आता फक्त काय आहे चर्चेचाच विषय बनलेला आहे. तर मला तरुणांनाही सांगायचंय की चर्चा न करता तुम्ही उद्योगधंद्याकडे वळा, तुम्ही विकासाकडे वळा. आज प्रत्येकाच्या मोबाईल प्रत्येकाकडे मोबाईल आहे. दोन जीबीचा नेट टाकला, पॅक टाकला तरीही तो नेट पॅक रात्रीपर्यंत संपून जात आहे. तर याला पैसे आणायचेत कुठून? तर ते पैसे आणण्यासाठी आपल्याला विकासाकडे लक्ष द्यावं लागणार आहे आणि विकास हाच आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळं दोन समाजात जी दरी निर्माण झालेली त्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आडसकर साहेबांच्या माध्यमातून, अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून प्रत्येक गावागावी जाऊन हा संदेश तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करू.